मलिकवाड येथे संविधान जागृती रथयात्रेचं मोठ्या उत्साहात स्वागत. मलिकवाड, तालुका चिकोडी येथे संविधान जागृती रथयात्रेचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. कर्नाटक सरकारकडून सध्या राज्यभर सुरू असलेल्या संविधान जागृती रथयात्रेचं आज मलिकवाड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्कलमध्ये दुपारी तीन वाजता आगमन होताच उपस्थित सर्व महिला व ग्रामस्थांकडून संविधान शिल्पी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर पुष्पहार व वर्षाव करण्यात आला. त्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्षा सोनिता इंगळे व ग्रामपंचायत सदस्य श्री पुंडलिक खोत यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. श्री पुंडलिक खोत, श्री श्री शीलवंत सर, उपतहसील उपतहसीलदार सदलगा, श्री मधुकर कांबळे, श्री चौगला सर पीडीओ, श्री चंद्रकांत शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. त्यानंतर रथयात्रेची गावातील मुख्य मिरवणूक अ, मा- मिरवणूक काढण्यात आली. शेवटी ग्रामपंचायत समोरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या समोर उपस्थित सर्वांचं स्वागत करून संविधान प्रस्तावनेचं वाचन करण्यात आलं व संविधानाबद्दल माहिती सांगण्यात आली. यावेळी चिकोडी तालुक्यातील समाज कल्याण कार्यालयातील अधिकारी वर्ग, ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष श्री संभाजी पाटील, सदस्य श्री बाळासाहेब पाटील, शमा जमादार, लक्ष्मी नडविणमणी, अनिता लोकोळे, ए ए इंगळे, एडी इंगळे, तसेच हायस्कूल कन्नड मराठी देशपांडे कॉन्व्हेंट शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, अंगणवाडी शिक्षिका, सहाय्यिका, आशा कार्यकर्त्या, जय भीम युवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते, समस्त दलित समाज, शाळेचे विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.